परभणी जिंतूर महामार्गावर वाहतूक ठप्प. पूरग्रस्त भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचे परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांचे आवाहन. जिंतूर तालुक्यातील बोरीजवळ असलेल्या करपरा नदीला मोठा पूर आल्याने शनिवारी रात्री एक वाजल्यापासून वाहतूक ठप्प झाली होती. या नदीवरील जुन्या व नवीन पुलावर पाणी वाहत होते. सकाळी ते पाणी उतरले. सहा वाजता जुन्या पुलावरून पाणी वाहत होते. सकाळी आठ वाजता जुन्या पुलावरचेही पाणी उतरले, परंतु पुलाला खेटून मोठे भगदाड पडल्याने मोठ्या वाहनाची वाहतूक सकाळीही बंद होती. नागापूर व चांदज येथील युवक व ग्रामस्थांनी मोठमोठे दगड टाकून खड्डा बुजवल्याने मोटरसायकल, तीन चाकी व जीप, कार असे छोट्या वाहनांची वाहतूक सुरू झाली होती. परंतु पाण्याचा दबाव वाढल्याने रस्ता खचला असल्याने जीप, कार, मोठी वाहने अद्यापही नदीच्या दोन्ही बाजूंनी रात्री एक वाजल्यापासून उभी होती. बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदाच करपरा नदीला एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. दरम्यान पूरग्रस्त भागातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी आवाहन केले आहे. परभणी जिल्ह्यात एकतीस तारखेच्या मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात झाली व एक तारखेला सकाळपासूनच मुसळधार पाऊस चालू असल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. सतत सुरू असलेल्या पावसामुळे ओढ्या नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. पूरग्रस्त भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचे परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी आवाहन केले आहे. बघूया जिल्हाधिकारी काय म्हणाले ते.
परभणी जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसापासून बावन्नपैकी पन्नास मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. पासष्ट एम एमच्या पुढे हा पाऊस गेल्यामुळे त्याला आपण अतिवृष्टी म्हणतो. काही ठिकाणी दीडशे एम एम, दोनशे एम एम, अडीचशे एम एम इतका प्रचंड पाऊस झालेला आहे. पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि काही ठिकाणी पुराच्या पाण्यात जे लोक अडकले होते त्यांना भारतीय सेना दलाच्या माध्यमातून आपण रेस्क्यू केलेला आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी घरामध्ये पाणी घुसलं त्यांना देखील आपण सुरक्षित स्थळी शिफ्ट केलेलं आहे. काही पशुधनाचं देखील नुकसान झालेलं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये पाणी ओसरल्यानंतर या सर्व ठिकाणचे पंचनामे आम्ही करून त्यांना ती योग्य ती नुकसान भरपाई शासनाच्या निर्देशाप्रमाणे दिली जाईल. संपूर्ण यंत्रणा ॲक्शन मोडवरती सर्व तालुक्यात आहे. काही गावांचा संपर्क तुटलेला आहे, मात्र त्या ठिकाणी देखील आपले अधिकारी कर्मचारी सांगून आरोग्याची टीम देखील कार्यरत केलेली आहे आणि त्या सेवा त्या ठिकाणी दिल्या जातील. येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व पंचनामे करून आपण सर्वांना नुकसान भरपाई देणार आहोत. नागरिकांना आवाहन करण्यात येतं की अजून दोन दिवस पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे, तरी आपण आपलं घर जर नदीकाठी, ओढ्याकाठी असेल तर आपल्या चीज वस्तू घेऊन आपण सुरक्षित स्थळी जावे आणि आपल्याला आपला आणि कुटुंबाचा बचाव करावा. काही अडचण आल्यास जिल्हा प्रशासनाशी, संबंधित नगरपालिकेशी, महानगरपालिकेशी आपण केव्हाही संपर्क करू शकता. आपल्याला योग्य ती मदत दिली जाईल.